नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Renuka Arts समूहातर्फे दोन राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केल्या आहेत. राज्यस्तरीय अलक लेखन स्पर्धा आणि राज्यस्तरीय kavyalekhan स्पर्धा. अलक लेखन स्पर्धेसाठी विषयाचं बंधन नाही, मात्र धार्मिक, जातीय तेढ निर्माण करणारे राजकीय विषय व अश्लील द्विअर्थी अलक स्पर्धेसाठी विचारात घेतले जाणार नाही. अलक Marathi भाषेतच लिहिलेली असावी. स्पर्धकाला स्पर्धेसाठी स्वलिखित व फक्त एक अलक पाठवता येईल. अलक टाईप करूनच पाठवायची आहे, हस्तलिखित किंवा स्कॅन करून पाठवायची नाही. एकदा पाठवलेली अलक स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येईल. डिलीट करून पुन्हा पाठवलेली अलक स्पर्धेतून बाद करण्यात येईल. म्हणून अलक पाठवण्यापूर्वी तपासून पाहावी व खात्री झाल्यावरच स्पर्धेसाठी पाठवावी. अलकसाठी अलक व्याकरण व्याकरण शुद्ध असावी. स्पर्धेसाठी अलक पाठवताना Renuka Arts आयोजित अलक लेखन दोन हजार पंचवीस स्पर्धेकरिता स्वलिखित अलक असं लिहावं व त्याखाली दिनांक नमूद करावे. अलकच्या खाली स्पर्धकाचं नाव, शहर व मोबाईल नंबर देखील लिहिणं अनिवार्य आहे. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल व तो मान्य करणं बंधनकारक राहील. पुरस्कार राशी काय आहे? तर प्रथम क्रमांक रुपये पाचशे व डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये चारशे व डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रुपये तीनशे व डिजिटल प्रमाणपत्र. त्याचसोबत उत्तेजनार्थ तीन पुरस्कार देण्यात येतील व डिजिटल प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. पुरस्कार राशी विजेत्यांच्या अकाउंटमध्ये गुगल पेने जमा करण्यात येईल. जर या स्पर्धेत सहभागी व्हायचं, या ही स्पर्धा सशुल्क आहे. ए रुपये एकावन्न असं नाममात्र शुल्क या स्पर्धेसाठी ठेवलेलं आकारलेलं आहे. जर या स्पर्धेत सहभागी व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर आपली अलक आणि स्पर्धे स्पर्धा शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट व त्याखाली आपलं नाव, शहर व मोबाईल नंबर लिहून पाठवावा.
अंतिम मुदत आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दुसरी स्पर्धा आहे राज्यस्तरीय kavyalekhan spardha. या स्पर्धेसाठी विषय आहे Marathi ऋतूंवर आधारित पारंपरिक प्रकारातील काव्यरचना. नियम व अटी अशा आहेत. काव्यरचना Marathi भाषेतच असावी. धार्मिक जातीय तेढ निर्माण करणारी नसावी. राजकीय विषय, अश्लील, द्विअर्थी द्विअर्थी kavita नसावी. असे कोणतेही विषयावर आधार विषय असलेली स्पर्धा स्पर्धे kavita स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. काव्यरचना सोळा ते वीस ओळींपर्यंत आणि पारंपरिक प्रकारातच लिहिलेली असावी. kavita टाईप करून पाठवायची आहे. हस्तलिखित किंवा स्कॅन करून पाठवायची नाही. एक स्पर्धक फक्त एकच काव्यरचना पाठवू शकेल. एकापेक्षा जास्त kavita पाठवल्यास स्पर्धेतून बाद समजलं जाईल. कवितेला समर्पक शीर्षक देणं अनिवार्य आहे. kavita व्याकरण शुद्ध असावी. एकदा डिलीट केलेली काव्यरचना स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणून kavita पाठवण्यापूर्वी व्यवस्थित तपासून पाहावी व नंतरच स्पर्धेसाठी पाठवावी. स्पर्धेसाठी kavita पाठवताना Renuka स्प Arts आयोजित kavyalekhan दोन हजार पंचवीस स्पर्धेकरिता व त्याखालील दिनांक लिहिणं जरुरी आहे. कवितेखाली स्पर्धकाचं नाव, शहर व मोबाईल नंबर देखील लिहिणं अनिवार्य आहे. परीक्षकांचा निर निर्णय अंतिम असेल व तो मान्य करणं बंधनकारक असेल. स्पर्धेचा निकाल मार्च महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या सप्ताहात जाहीर केला जाईल. पुरस्कार स्वरूप काय आहे? तर प्रथम क्रमांक रुपये पाचशे व डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये चारशे व डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रुपये तीनशे व डिजिटल प्रमाणपत्र या व्यतिरिक्त तीन उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात येतील. पुरस्कार राशी विजेत्यांच्या अकाउंटमध्ये गुगल पेने जमा करण्यात येईल. या स्पर्धेत सहभागी हो होण्याची इच्छा असेल किंवा व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर आपली स्वलिखित दिलेल्या विषयावर स्वलिखित kavita व स्क्रीनशॉट, प्रवेश शुल्क भरल्याचा स्क्रीनशॉट पाठवावा. अंतिम मुदत आहे या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अंतिम मुदत आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. तर दोन्ही स्पर्धा या सशुल्क आहेत. दुसऱ्या स्पर्धेसाठी म्हणजे kavyalekhan स्पर्धेसाठी देखील एकावन्न रुपये हे नाममात्र शुल्क आकारलेलं आहे. दोन्ही स्पर्धांसाठी एकावन्न रुपये हे नाममात्र शुल्क आकारलं आहे. दोन्ही स्पर्धांसाठी पुरस्कार स्वरूप सारखं आहे, म्हणजे प्रथम क्रमांकाला पाचशे रुपये व डिजिटल प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक रुपये चारशे व डिजिटल प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक रुपये तीनशे व डिजिटल प्रमाणपत्र आणि या व्यतिरिक्त तीन उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात येतील. या स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी आपली Alak व आपली kavita दोन्ही स्पर्धा स्वतंत्र आहेत. स्पर्धक एका किंवा दोन स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. दोन्ही स्पर्धांमध्ये सहभाग शुल्क स्वतंत्र आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जो नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, या मोबाईल नंबरवर आपलं प्रवेश शुल्क भरल्याचं स्क्रीनशॉट आणि त्याखाली आपली Alak किंवा kavita किंवा <clears throat> दोन्ही जर पाठवायचं असेल तर दोन्ही सहभाग शुल्क भरून दोन्ही तुम्ही पाठवू शकता. तर खूप खूप शुभेच्छा या स्पर्धांसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.